नमस्कार. रामकृष्ण हरी. ऐसी दीप दिवाळी मानिजे, शब्द ब्रह्मा ते पाविजे, ते ज्ञानदेवी उपजे अमृत प्रवाहोनी. दिवली सान जरी असे, वात पेटता प्रकाशु दिसे, अंधार क्षणी संपतसे, ग्रह प्रकाशित होई. तैसी मती इवली असे, अवघे ब्रह्मांड तियेत दिसे, चेहऱ्यावरी अखंड भासे ब्रह्मतेजाते. एकूपणती प्रज्वलिता, सहस्त्रू तिज स्पर्शे चेतता, प्रकाश वेगळा करू जाता, मूर्खू म्हणतील. तैसे भगवत स्वरूप देखणे, अनंत अवतारी होणे, रामकृष्ण दुही बघणे, मूर्ख लक्षण होये. दीप दिवाळी अनुभवणे, सौख्याची पर्वणी येणे, प्रेम अंतर्बाह्य दाटणे, तेवी होत जातसे. ज्ञानी साधू ऐसा जाणू, अंतर्बाह्य निर्मळ म्हणू, भूता दयाळ अंतःकरणू योगी जाना. नित्य दीपावली तेजे मन, दिनु आज्ञ जना कन कन, मातृहृदयी धावून, अलिंगी प्रेम भावे. ऐसा माझा ज्ञानदेवो, मनी अधिक उनाना भावो, पर्जन्य दृष्टिगत धावो सकल डोंगरू. अखंड दीपू तेवतसे, अंतःकरणी प्रेम भावे वसे, ऐसा योगी अन्यत्र नसे विश्वामाझी. जन्म उच्च कुलवंती, नित्य विलसते ज्ञाननी भक्ती, वेदांत पाठ निष्णात सुप्ती विठ्ठलपंत. माता ती रुक्मिणी, ती साक्षात उमा लक्षणी, संसारी सुवर्णावनी, ऐसी पतिव्रता. साव श्रावण कृष्णाष्टमी श्रीकृष्ण जन्मतिथी नामी, आपे गावी कुलकर्णी धामी, अवतारी शांतमूर्तिये. पुढे अलंकापुर इये, योगक्षेम तेथे जाये, ते तेथेच जगन्मान्य होये माऊली नामे. माता पिता दंडू होये, न्यायासाठी अर्पण देहे, चहु भावंडे प्रलापिता साहे, दुःख तर्क्य निवृत्तीये गुरु केले, योग शांती अंगिक आले, जलस्वासे शुद्ध जाहले अंतःकरणे. सोपाना मुक्ता संस्कारी, क्रोधा बांधुनी दोरी, शांत चित्ते नाना परी अन्याय साहिले.
जने माऊली धुत्कारिता, ताटी लावुणी बैसता, मुक्ता होई उपदेशिता. अभंग छंदे. मुक्तेची खापरी फोडता, पाठी मांडे होय भाजता, यौगिक क्रिया अनुतप्ता, शांतिपाठ शिकता ती. षोडश वर्षे परिपूर्ती, ज्यासाठी देह धरिती, संस्कृताची कुंजी उघडती, सहज प्राकृत भावे. कृष्णार्जुन संवादू, गीते माझी होता बंधू, जनसामान्यासाठी खंडू, योग हृदयात सोपे करुणी सांगता, जन उद्धार होईल तत्वता, जीवन कार्य कारण जाणता, मुमुक्षी जीव उद्धारा. ज्ञानदेवो प्रार्थुनी सद्गुरु, निवृत्तिराये ते अवसरू, प्रार्थना करी अत्यादरू, हस्तिलेखणी धरावी. चिखलाचा मी तो गोळा, चंदन पाटी बैसविला, सद्गुरु स्पर्शे धिटू जाहला, येणे वासा नगरीत. एक श्लोकाचे निरूपण, भावार्थे वदे सहज करुण, सच्चिदानंद बाबा स्रवता लेखन, पूर्ण करी दीर्घकाळ. सहस्रावधी दीप तेजे, अंतःकरण ओसंडे सहजे, अलंकार विशेषणी उपजे, रसाळपणीये. ज्ञान भक्ती कर्म मार्गे, सहजे उद्भवली योग सर्गे, दीप उजळती लक्षवर्गे, जणू दिवाळी समयीचे. रंध्र रोम प्रकाशती, पौर्णमासी जैसी आदिती, पूर्णबिंबा ते देखती तैसी वाणी. उभे राहिले शिल्पाकार, जणू घोटी व वळणदार, वेलबुट्टी मकराकार, शब्दे सहज अमरापूर. धरा खोदता पाषाण, मृतिकानी खडे जाण, कोहिनूर हिरा महाप्राण, गवसे जास अचानक. तैसे शब्द विशेषण देखा, सापडती हिरे पाचू माणका, महिरपी शब्द शोधका, उत्पादक साधू. तेजे दीपावली तेजाळी, चेतना दीपांची नव्हाळी, तेजे फाके सावळी सुवर्ण पात्री. आधीचा असे अमृत रसू, केसर पिस्ता ब्रह्मरसू, कस्तुरी महन मंगलवासू, शब्दे अलंकारिला. पूर्वीच जो ऋषिकुमरू, ज्ञान विनम्रता अंगीकारू, शांती तत्वे व्यवहारू, जणू राम राजा. पूर्वीच ती हेम मेखला, हिरा येत कोंदला, हिज पाचू रत्नी गुंफिला, होय तो चंद्रहारू.
वेदांची ती कन्या गीता, ती गीतेची नाथ असता, अमृता सौंदर्यवंता ज्ञानेश्वरी ती. दुष्काळी असता समस्त, धान्याचे भांडार मस्त, फोडता ते समस्त, हर्षे नाचती जन. तैसी ही शब्द दिवाळी, कोटी विशेषणांची मांदियाळी, अमृतवाणी जिव्हाळी ज्ञानेश्वरिये. एकु थेंबी तृषाणला, अमृतकुंभ गोड फोडिला, जिम्हेवरी पूर वाहिला, ढेकर द्यावे तृप्तीचे. भानुसहस्त्र किरणाते, व्याप्त आधीच तेजाते, लक्ष भास्करू कोंदणाते, वेढिला तो महातेजे. तैसी गीता एक भानू, प्राकृत भावे कोटी भानू, उदयासी महापद्म ज्ञानू, ज्ञानदेव उजळिला. विश्वात्मक देवाते, मागोनी पसाय दानाते, विश्वकल्याण वरप्राप्ते, ते सुखिया होई. ऐशी शब्द दीपवाळी, विश्वा तेज नभाळी, ज्ञान चैतन्य माळी, एक एक शब्दाते. मग लाभला महाकुंभ, कृपापात्र हा आरंभ, मग रसकाव्ये अविलंब, का करू सांगावे. अमृताचा सागरू, मज गावला कृपा पात्रू, मनावरून सावत्रू, का भेद करू मज सांगा. श्रीदास अखंड सेवितो, अमृत रसाळ चाखतो, ज्ञानदेवे कृपा देतो, भरभरून तुम्हा प्राशाया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त ज्ञानेश्वर महाराज की जय. संत श्रेष्ठ तुकाराम महाराज की जय. जय जय रघुवीर समर्थ.